बिर्याणी बोललं की तोंडाला बघूनच पाणी सुटतं आणि आमच्या घरी अचानक झाली आहे बिर्याणीचा बेत. नवऱ्याने आम्हाला एकदम surprise दिलंय. हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, माझ्या saishree vlog आणि पुढे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आणि आमच्या घरी झालाय अचानक न सांगताच बिर्याणीचा बेत आणि मस्तपैकी नवरा सरप्राईज घेऊन आलाय, बिर्याणी आणि डिश पण घेऊन आलाय. तर बिर्याणी बघूनच मुलांच्या तोंडाला पाणी सुटलंय आणि त्यांना खूप घाई झाली आहे खायची. आणि त्या डिशमध्ये त्यांना जेवणाचा आनंद पण वेगळाच भेटतो, बाहेर खाल्ल्यासारखा, लग्नामध्ये जेवल्यासारखं वाटतं. तर ते आता मी खोलते कशी आहे ती. तर ही आहे कोशिंबीर, बिर्याणीसोबत कोशिंबीर भेटली आहे आणि ही आणली आहे चिकन बिर्याणी आणली आहे. तर कोशिंबीर पण मस्त आहे, टमॅटो नाही टाकलाय, कांदा आणि काकडीचीच कोशिंबीर आहे. आणि बाहेरच्या आम्ही नेहमी ज्या शॉपमधून बिर्याणी किंवा कुठले बाहेरचं काही कार्यक्रम छोटा मोठा असला तर त्या शॉपमधून घेतो, तर तिथूनच मागवली आहे. तर खोलून बघूया कशी आहे तर ती. आणि ते नेहमी चांगलंच बनवतात आणि तो नवऱ्याचा मित्र पण आहे, तर चांगलंच बनवलं असेल. तर बघूया आपण एकदा खोलून. सो मस्तपैकी गरमच आहे, आत्ताच बनवली वाटते, फ्रेश एकदम. तर बघूया आपण खोलून. आणि नेहमीप्रमाणे तारक मेहता चालू आहे, शाहूचा फेवरेट. आणि तुम्ही बघू शकता, बघूनच किती मस्त असं कलर, रेड येलो कलरने गार्निश केलेला आहे. आणि मस्तपैकी भात एकदम बिर्याणीचं तांदळाचा स्मेल पण एकदम पसरला आणि कोशिंबीर तर मस्तच आहे, बिर्याणीचा एकदम स्मेल पसरला आहे. त्याला बिर्याणीचा वास तर एकदम वेगळाच येतो आणि लगेच समजून येतो. सो बघूया आता, दोन लेअरचीच आहे, वर भाताचा लेअर आहे, खाली ग्रेव्ही आहे. हा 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 तुम्ही बघू शकता किती मस्त अशी, आणि ग्रेव्ही पण भरपूर आहे खाली. बघूनच असं वाटतंय खूप यमी आहे. आता बघूया टेस्ट करून. आणि कांदा पण कापलेला आहे. नॉनव्हेज आयटम म्हणलं की कांदा आलाच. तर बघूया आता सर्व केलेली आहे खाऊन. शाहूची रिॲक्शन, बाबाची रिॲक्शन, बाबूची रिॲक्शन बघूया, मेन खाणाऱ्यांची. दिसायला तर भारीच दिसते आणि ते चांगलीच बनवणार, वाईट तर बनवणार नाही. हा बघूया टेस्ट. ओके अशी टेस्ट भेट, ओके अशी रिॲक्शन भेटलेली आहे तिघांकडून. आणि मस्तच आता बिर्याणीचा आम्ही आनंद घेतो. आणि माझा बाबू पण खायला बसलाय. तोपर्यंत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.